दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर.
माझं नाव सागर श्रीपती जाधव, राहणार येवती, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघासाठी महायुतीतर्फे इच्छुक असा उमेदवार आहे. मी माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्या निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एक व्हिजन घेऊन येत आहे. एक मतदारसंघाचा मी बऱ्यापैकी आढावा घेतला की बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. निवडणुका रखडल्यामुळं अधिकाऱ्यांचं झालेलं दुर्लक्ष, तसेच इथल्या प्रशासनाचं झालेलं दुर्लक्ष, त्यासाठी आपल्याला इथं कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर Maharashtra मध्ये निगवे खालसा जिल्हा परिषदमध्ये कसं काम करायचं असतं हे मला करायचं आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी आजपर्यंत मी येवती गावचा 10 वर्ष आमचे मी उपसरपंच म्हणून काम 5 वर्ष केलं, तसेच आमच्या मिसेसनं 5 वर्ष सरपंच म्हणून काम केलं. मी आता हनुमान पाणीपुरवठा संस्थेला संचालक म्हणून काम करतोय. मला समाजकारणाची, राजकारणाची लहानपणापासूनच ओढ आहे आणि आवड आहे. मी बाळासाहेबांनी जसं सांगितलं तसं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हाच मूलभूत पाया समजून मी आजपर्यंत मी समाजकारणात सक्रिय आहे. मी गावच्या समस्या, लोकांच्या समस्या आजपर्यंत जाणत आलो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या संपर्कात गेल्यापासून त्यांच्या माध्यमातून मी आजपर्यंत माझ्यापर्यंत लोकांचे मी फार मोठ्या संकटामध्ये काही काळात मी फार मोठ्या संकटात होतो. संकट म्हणजे काय असतं ते मी जवळनं पाहिलेलं आहे. लोकांच्या अडचणी, लोकांच्या समस्या ज्या काय काय असतात ते मी जवळ मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून माझ्या मनात एक तळमळ, म्हणजे मला असं वाटलं मनापासून की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. आता आपण रडत बसायचं नाही, आपण आता लढायचं. लढायचे ह्या उद्देशाने मी आज आता मी समाजकारणाचा वसा आणि वारसा मी घेऊन पुढे चालत आहे. मला निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करण्याची आपण संधी द्यावी एवढे मी आज आपल्या हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.